ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. श्री महालक्ष्मी अंबाबाईचे मूर्तिवर्णन कसे आहे? महालक्ष्मी म्हणजे करवीरच्या तमाम भोळ्या भक्तांची आई अंबाबाई. अंबा म्हणजे माता. आम्हा करवीरकरांसाठी ती सर्वश्रेष्ठ आई, जगज्जननी या नात्याने तिचे अंबाबाई हे लोकचरातले नाव फार प्रसिद्ध आहे. पण शास्त्रानुसार श्री दुर्गा सप्तशती ग्रंथात वर्णन केलेले आहे, मातुलुंग गदाखेटमम पानमात्रम भ्रमंती नागमन लिंगम योगीच भ्रमंती नृपमूर्धनी. ही सर्वसाध्य श्री महालक्ष्मी म्हणजे स्वतःहून श्री ब्रह्मा, सरस्वती, विष्णू, लक्ष्मी, शिवगौरी यांना प्रगट केले. अशा या सर्व साध्य म्हणजे जगाच्या पहिल्या सगुण मूर्तीचे वर्णन आहे. हे सांगताना या ग्रंथात म्हटलंय, जिने आपल्या चार हातात म्हाळुंग हे फळ, गदा, ढाल आणि पानपात्र धारण केले आहे. मस्तकावर नाग, लिंग आणि योनी प्रतीक धारण केले आहे. ती ही आदिशक्ती जगदंबा आहे. मूर्तीचे वर्णन पाहता तिच्या उजव्या हातातले म्हाळुंग हे बीजफल म्हणजे सृष्टीची बीज, उजव्या वरच्या हातात सावरून धरलेली व खाली टेकलेली गदा ही तिची क्रियाशक्तीचंच प्रतीक. डाव्या वरच्या हाताखाली ढाल ही ज्ञानशक्तीचं प्रतीक आहे. तर डाव्या खालच्या हातातले पानपात्र हे तुर्यावस्थेचे म्हणजे समाधीच्या पुढच्या भावाचे निदर्शक आहे. कमरेपासून खाली घोट्यापर्यंत रुळणारे वस्त्र, कमरेला मेखला, छाती झाकली जाईल असे दागिने, हातात कंगन, पायात तोडे, वाळे, पैंजण, कानात असलेली मयूरकुंडल, कपाळावर कपाळपट्टी असे अलंकार, एका रेषेत असलेले दोन्ही समचरण, नाजूक कंबर, भरदार वक्षस्थळ, शंखाप्रमाणे रेखीव कंठ, नाजूक हनुवटी, अबोध गूढ स्मितहास्य दाखवणारे होठ, चाफेकळी नाक, माथ्यावर सयोनी लिंग, पायाखालचा शिवलिंगाकार चौथरा, तिचे सदाशिव खंडमारुडा हे आदिशक्तीचे प्रकट करतो आदिशक्ती प्रकट करतो. तर श्रीयंत्राकार गाभारा हे तिचे श्रीयंत्राची अधिष्ठाती देवता हे रूप दाखवतो. दोन फूट नऊ इंच उंचीची ही मूर्ती काळ्या बेलसाट पाषाणाची असून साधारणपणे हजार ते दीड हजार वर्षापूर्वीची आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.